खासदार अनिल बोंडे यांच्या विरोधात काँग्रेस आक्रमक, काँग्रेस भवन समोर करण्यात आली निदर्शने. काँग्रेसचे नेते, लोकसभेचे विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांच्या विरोधात महायुतीचे खासदार अनिल बोंडे यांनी बेताल वक्तव्य केल्याने काँग्रेस कार्यकर्त्यांनी निदर्शने करत तीव्र निषेध व्यक्त केला. काँग्रेसच्या नेत्या जयश्रीताई पाटील यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा काँग्रेस कमिटीसमोर निदर्शने करण्यात आली. खासदार राहुलजी गांधी सर्वसामान्यांचे जनसामान्यांचे प्रश्न संसदेत मांडत आहेत, मात्र त्यांनी न बोललेल्या, त्यांनी न मांडलेल्या घटना त्यांच्या माथी मारून विरोधी पक्षाविषयी सत्ताधारी जाणून बुजून जनतेमध्ये संभ्रम निर्माण करत आहेत. खोटं बोला पण रेटून बोला ही भाजपची जुनी संस्कृती आहे. खासदार अनिल बोंडे यांनी खासदार राहुल गांधी यांची अत्यंत असंविधानिक भाषा वापरली आहे. त्यांच्या निषेधार्थ श्रीमती जयश्री मदनभाऊ पाटील यांनी काँग्रेस भवनसमोर आज भाजपचे खासदार अनिल बोंडे यांच्या वक्तव्याविरोधात निषेध आंदोलन केले आणि या आंदोलनात डॉक्टर सिकंदर जमादार, माजी नगरसेवक उत्तम साखळकर, संतोष पाटील, प्रकाश मुळके, फिरोज पठाण, तौफिक शिकलगार, अजित सूर्यवंशी, उदय पाटील, शीतल लोंढे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
देशाचे विरोधी पक्षनेते आदरणीय राहुल गांधी यांच्या विरोधात अनिल बोंडे आणि संजय गायकवाड आणि केंद्रीय मंत्री एक केंद्रीय मंत्री यांनी जो आक्षेपार्ह विधान केलं आहे त्याबद्दल आम्ही सर्वजण याचा निषेध करतो, काँग्रेस पक्षातर्फे निषेध करतो. खरं म्हणजे राहुल गांधी आता काँग्रेस जे पुढे चाललंय ते भाजपाला बघवत नाहीये, त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, त्यामुळे ते राहुल गांधींवर असे आरोप करत सुटले आहेत. पण देशाची जनता खुळी नाही, हे निवडणुका समोर ठेवून सगळं चाललेलं आहे. त्यामुळे इथली जनता ही त्यांना भाजपला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आणि राहुल राहुल गांधींच्या मागे सर्व जनता आहे. कारण राहुल गांधींनी जी भारत जोडो यात्रा काढली होती त्याच्यातनं त्यांनी देशाच्या जनतेच्या मन की बात आता सांगायला लागले आहेत, त्यामुळे भाजपला त्याचं वाईट वाटत आहे आणि त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे व देशात नक्कीच इथून इथून पुढच्या काळात काँग्रेसच सत्तेवर येणार आहे हे त्यांना कळून चुकलं आहे. त्यामुळे त्यांनी असं षडयंत्र रचून राहुल गांधींवर आता टीका करत आहेत.
आज SANGLI त काय आंदोलन? आज SANGLI मध्ये काय?
आज काय केलं तू?
निषेध केला. आज संपूर्ण देशभर आंदोलन चालू आहे.
नाना पटोलेंच्या आदेश
नाना पटोलेंच्या आदेशाखाली काँग्रेस पक्षातर्फे आज आम्ही इथे आंदोलन केले.
Bureau report, S B N Marathi, Sangli.